छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या तीनशे सोळाव्या पुण्यतिथी निमित्त राज्यस्तरीय पालखी सोहळ्याचं आयोजन पाच ते सात एप्रिलच्या दरम्यान पुणे जिल्ह्यामध्ये करण्यात आलंय. या पालखी सोहळ्यात तीन हजार तरुणांनी पुरंदर किल्ला संभाजी महाराजांच्या जयघोषाने दणदणून टाकलाय. फेटेधारक महिलांनी पारंपरिक वेशामध्ये सोहळ्याची शोभा वाढवली आहे.
छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या तीनशे सोळाव्या पुण्यतिथीनिमित्त राज्यस्तरीय पालखी सोहळ्याचे पाच एप्रिल ते सात एप्रिल दोन हजार सोळा या दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. सोहळ्याला उपस्थित तीन हजार युवकांनी तुतारीचा निनाद संभाजी महाराजांचा जयघोष करून पुरंदर किल्ला दणाणून टाकला. महिलांचे पथकही फेटे तलवारी घेऊन सहभागी झाले होते. यावेळी भजनी मंडळांचाही सहभाग लक्षणीय होता. नारायणपूरपासून चांदीचा रथ पालखी सोहळ्यात समाविष्ट झाला. पुढे पालखी सोहळा सासवडकडे मार्गस्थ झाला. पालखी साकी वडकी येथे पालखी मुक्काम करणार अशी माहिती संयोजक संदीप भोंडवे आणि सोहळ्याचे सल्लागार ॲडव्होकेट गणेश सातपुते यांनी दिली.
सकाळी सात वाजता ह्या इथे किल्ले पुरंदरला शंभू महाराजांचा अभिषेक आणि आरती होणार आहे आणि साडेसातला इथून पालखीचं प्रस्थान होणार होणार आहे. साधारण नऊ साडेनऊला आपण नारायणपूरमध्ये पोहोचणार आहोत. नारायणपूरमध्ये पोहोचल्यानंतर नारायण अण्णा महाराज यांच्या हस्ते पालखी रथामध्ये ठेवण्यात येणार आहे आणि त्या तिथून पालखीचं प्रस्थान सासवडलं होणार आहे. पालखीचं हे वर्ष पालखीचं हे दु-, दुसरं वर्ष आहे आणि या दुसऱ्या वर्षात शिव शिवशंभू भक्तांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. साधारण सासवड आणि आपला पहिला मुक्काम वडकीला आहे. वडकीवरून आपण वाघुलीला आपण मुक्का वाघुलीला सहा तारखेला आपला मुक्काम ठेवलेला आहे. आपण त्या मुक्कामी शिवछत्रपती शंभूराजे शिव शिवशंभूराजे यांच्यावरती आपण छावा नाटक त्या लोकांसाठी ठेवलेलं आहे. साधारण आणि सात एप्रिलला साधारण अकरा वाजता आपण श्री क्षेत्र वडू येथे आपण पोहोचणार आहोत. श्री क्षेत्र वडूला अकरा वाजता आपण शिवक्षेत्र शंभू महाराजांचा अभिषेक आणि आरती करणार आहोत आणि ती शंभू शंभू महाराजांची आरती झाल्याच्यानंतर आपण एक वाजता श्री क्षेत्र तुळापूर येथे आपण शंभू महाराजांची पालखीची समाप्ती आरती आणि अभिषेक झाल्यानंतर तिथे समाप्ती होणार आहे. शिवशंभूंचा जो खरा इतिहास होता तो इतिहास संपूर्ण समाजापर्यंत पोहोचला नाही आहे आणि तो इतिहास शिवशंभूंचा समाजापर्यंत पोहोचावा, शिवशंभूंचा वैज्ञानिक दृष्टिकोन हा समाजापर्यंत पोहोचावा म्हणून आम्ही या पालखी पालखी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. आम
वडकी मुक्कामी संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी दिनांक सहा एप्रिल रोजी सकाळी सात वाजता वडकी येथून पालखीचे प्रस्थान होणार आहे. सकाळी दहा वाजता हडपसर तर दुपारी एक वाजता मांजरी, दुपारी तीन वाजता मांजरी येथून प्रस्थान करून पालखी सायंकाळी सात वाजता वाघोली येथे येणार आहे.
पालखी वाघोली येथे मुक्काम करणार आहे. वाघोली मुक्कामी महेंद्र महाडिक लिखित छावा नाटकाचे सादरीकरण करण्यात येणार आहे. पालखी सोहळ्यामध्ये सहभागी भक्तांच्या सेवेसाठी वाघोली येथील शुश्रूषा हॉस्पिटलची टीम व रुग्णवाहिका असणार आहे. धवलसिंग मोहिते पाटील यांच्या अश्वाला पालखी सोहळ्याचा मान देण्यात आला आहे. तर या वर्षीच्या पालखी सोहळ्याच्या रथाच्या बैलजोडीचा मान फुरसुंगी येथील उद्योजक आप्पा खुटाड यांना देण्यात आला आहे. धर्मवीर संभाजी महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्त धर्मवीर संभाजी महाराज पालखी सोहळा समितीच्या वतीने संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित अभिमान गीत तयार करण्यात आले आहे.
पथ से विचलित हुआ नहीं, पथ से विचलित हुआ नहीं। शिवाजी का ही बेटा था वो, शिवाजी का ही बेटा था वो। गलत राह पर चला नहीं, गलत राह पर चला नहीं। वर्ष तीन सौ बीत गए अब, वर्ष तीन सौ बीत गए अब। शंभू के बलिदान को, शंभू के बलिदान को। कौन जीता कौन हारा, कौन जीता कौन हारा। पूछ लो संसार को, पूछ लो संसार को। गौरवगान है, आज गौरवगान है। अमर शंभू तू अमर हो गया, अमर शंभू तू अमर हो गया। तेरी जय जयकार है, तेरी जय जयकार है। मातृभूमि के चरण कमल पर, मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था, जीवन पुष्प चढ़ाया। जैसा शंभू राजा था, जैसा शंभू राजा था, जैसा शंभू राजा था। धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज।
महाराष्ट्र भूषण बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते धर्मवीर संभाजी महाराज अभिमान गीत सीडीचे प्रकाशन करण्यात आले. लंडनमध्ये महाराष्ट्र मंडळ रेडिओवर धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पराक्रमाचे वर्णन करणाऱ्या अभिमान गीताचे प्रसारण करण्यात आले. नंदेश विठ्ठल उमप यांनी हे गीत गायले असून सातवींनी हे लिहिले हे लिहिले आहे. धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पराक्रमाचे वर्णन असे या अभिमान गीताचे स्वरूप आहे, अशी माहिती महेंद्र महाडिक पालखी सोहळा समितीचे सदस्य यांनी दिली. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.